श्रीशिवलीलामृत अध्याय 12. श्री गणेशाय नमः. ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्रवर्ण ब्रह्मचारी गृहस्थ वानप्रस्थ पूर्ण स्त्री बालवृद्ध तरुण सर्वे शिवकीर्तन करावे. शिवस्मरण नावडे अणुमात्र तो अंत्यजा होऊन अपवित्र. तो लेईला वस्त्रे अलंकार जेवी प्रेत शृंगारिले. तेने भक्षिले जे अन्न जैसे पशु भक्षिती यथेष्ट तृण. जैसे मयुरा अंगी नयन तैसेच नेत्र तयाचे. वल्मीक छिद्रवत कर्ण द्रुमशाखावत हस्तचरण. त्याची जननी व्यर्थ जाण विऊनी वांझ झाली. जो शिवभजनाविन तो जावो समुद्रात बुडोन अथवा भस्म करो वडवाग्न का सर्प डंखो तयासी. तरी श्रवणी धरावी आवडी जैसी पिपीलिका गुळासी न सोडी अर्ध तुटे परी न काढी मुख तेथुनी कदा सर्वदा. की चुकला बहुत दिवस सूत तेवढाच पोटी प्रीतिवंत. त्याची शुभवार्ता ऐकता अकस्मात धावती माता पिता जेवी अमृताहुनी वाढे. गोष्टी लागता कर्णास गोड. तैसे कथाश्रवणी ज्याचे न पुरे कोड सर्व टाकोनी जाईजे. गावास गेला प्राणनाथ प्रिय पतिव्रता वाट पाहत. तो पत्र आले अकस्मात धावे श्रवण करावया. निर्धनासी सापडे धन की जन्मांधासी आले नयन की तृष्णेने जाता प्राण जीवन शीतळ मिळाले. तैसे ऐकावया कथा पुराण धावावे सर्व काम टाकून चिंता निद्रा दूर करून श्रवणी सादर बैसावे. वक्ता पंडित चातुर्य खाणी नमावा तो सद्गुरु म्हणूनी की हा शंकरची मानुनी धरिजे पूजनी आदर. सुरभीच्या स्तनांतून अवधारा सुटती जैशा सुधार रसधारा. तैसा वक्ता वदता शिवचरित्रा कर्णद्वारे प्राशिजे. वक्ता श्रेष्ठ मानावा अत्यंत न पुसावे भलते पाखंड मत. नसते कुतर्क घेऊनी चित्त न शिनवावे सर्वथा. न कळे तरी पुसावे आदरे सांगेल ते श्रवण करावे सादरे. उगेच छळिता पामरे ते पिशाच जन्म पावती. वक्त्यासी छळिता अवधारा तरी दोष घडे त्या नरा. पुराणिका वेगळे नमस्कारा न करावे सभेत कोणासी. मध्येच टाकून कथा श्रवण उगाच गर्वे जाय उठून तरी तो अल्पायुषी जाण संसारी आपदा बहुभोगी. कुटील खळपापी धूर्त तो मुख्य श्रोता न करावा यथार्थ. दुग्ध पिता सर्वांगी पुष्ट होत परी नवज्वरिता विषवत ते. तैसा श्रवणी बैसोन कुतर्क घेऊनी करी कथा खंडन त्याचे व्यर्थ गेले श्रवण नरकासी कारण पुढे केले. कथेत न बोलावे इतर मन करावे एकाग्र कथेची फलश्रुती साचार तरीच पावती बैसता. वस्त्रे अलंकार दक्षिणासहित वक्ता पूजावा प्रीती अत्यंत. धन देता कोश बहुत भरे आपुला निर्धारे. रत्ने देता बहुत नेत्र होती प्रकाशवंत. अलंकारे प्रतिष्ठा अत्यंत श्रोत्याची वाढतसे.
एवं पूजिता षोडशोपचार तेणे तुष्टमान होय उमावर. जे जे पदार्थ अर्पावे साचार त्यांचे कोटी गुणे प्राप्त होती. त्यासी कदा नाही दरिद्र शेवटी स्वपदा नेईल भालचंद्र. कथेसी येता पाऊले टाकी निर्धार पापसंहार पदोपदी. मस्तकी उष्णीष घालुनी ऐकती तरी जन्मांतरी बाळ पक्षी होती. म्हणाला उष्णीष काढिता न ये सभेप्रती तरी मुख्य पल्लव सोडावा. जे विडा घेऊनी ऐकती तरी यमकिंकर त्यासी जाचिती. नाना यातना भोगविती मूळ व्यासवचन प्रमाण हे. एक बैसती उगेच श्रवणी निद्रा मोडावी बहुत प्रकारे करुणी. अंतर सद्गत नेत्री यावे पाणी मग निद्रा कैची स्पर्शेल. वरी जीवन काय व्यर्थ लावून जैसे एकांती द्रव्य आपुले पूर्ण तेथे घडता जागरण. निद्रा नये प्राणिया. निद्रा लागली दारुण तरी उभे ठाकावे कर जोडून. निद्रा नये तो उपाय करून मुख्य श्रवण करावे. वक्त्याहुनी उंच आसन तत्वता तेथे न बसावे धरुणी अर्हता. हे न मानिती ते काग तत्वता जगपुरीश भक्षिती. जे बैसती वीरासन घालून ते होती वृक्ष अर्जुन. पाय पसरिती त्यास सूर्यनंदन शुष्क काष्टे झोडी वळे. जे सांगताही न ऐकती बळेच जेठा घालूनी बैसती त्यासी यमदूत बांधुनी नेती नेऊन टाकती नरककुंडी. जो श्रवणी निजे दाटून तो उपजे अजगर होऊन. बैसे नमस्कार केलिया वाचून वंशवृक्ष होय तो. कथेत बोले भलत्या गोष्टी तो मंडूक होय सदा वटवटी. हर्षे टाळिया न वाजवी हट्टी होय कष्टी संसारी. जे शिवकीर्तन हेळसिती ते शतजन्मी सारमेय होती. दुरुत्तरे बोलती निश्चिती जन्मा येती सरडाच्या. जे श्रवणी न होती सादर ते अन्य जन्मी होती सुकर. जे उच्छेदीची शिवचरित्र ते वृकयोनी पावती. वक्त्यासी देता आसन शिवसन्निध बैसे जाऊन. वस्त्रे देता अन्न प्राप्त होय तया ते. करीती कथा पुराण श्रवण भक्ती वैराग्य ये अंगी पूर्ण. यदर्थी कथा सुगम जाण तेने अनुताप उपजे मनी. दक्षिणेकडे ग्राम एक अमंगळ त्यांचे नाव मुळीच बाष्कळ. सर्व धर्म विवर्जित केवळ स्त्री पुरुष जारकर्मी. धर्म नाहीच अणुमात्र अनाचारी परम अपवित्र. जप तप विवर्जित अग्निहोत्र वेदशास्त्र कैचे तेथे. वेद आणि शास्त्र हे विप्रांचे उभय नेत्र. एक नाही तरी साचार एकाक्ष तयासी बोलिजे. वेदशास्त्र उभयहीन तो केवळ अंधची जाण. असो त्या नगरीचे लोक संपूर्ण सर्व लक्षणीय अपवित्र. तस्कर साहाड आणि जार मद्यपी मार्गघ्न दुराचार. माता पित्यांचा द्रोह करणार एवं सर्व दोषयुक्त जे. त्या ग्रामीचा एक विप्र नाम तयाचे विदुर वेश्येसी रथ अहोरात्र. कामकर्दमी लोळत त्याची स्त्री बहुला नाम. तीही जारिणी अपवित्र परम एके जारासी असता सकाम भरतारे जपोणी धरियेली.
जार पळाला सत्वर, तीस भरतारे दिधला मार. यथेष्ट लता मुष्टी प्रहार, देता बोले काय ते. म्हणे तू झालासी जार, मीही तेची करीते निरंतर. मग बोले विप्र विदुर, तुवा द्रव्य अपार मिळवले. ते द्रव्य दे मज लागून, मी देईन वारांगणेसी नेऊन. ती म्हणे मी देऊ कोठून, एकता मारी पुढती तो. मग तिचे अलंकार हिरोनी घेत, घरची सर्व संपत्ती नेत. ते वारांगणेसी देत, तेही समर्पी जाराते. ऐसी दोघेही पापे आचरत, तो विदुर विप्र पावला मृत्यू. यमदूती नेला मारीत, बहुत जाचिती तया ते. कुंभीपाकादी परम दुःख, भोगुनिया तो शतमूर्ख. मग विंध्याचळाच्या दरीत देख, भयानक पिशाच झाला. आळे पिळे अंगासी देत, हिंडे क्षुधा तृषा पीडित. रक्तवर्ण अंग त्याचे समस्त, जेंबी शेंदूर चर्चिला. वृक्षासी घेत टांगून, सवेची हाक देत फिरे वन. रक्तपिती भरून, सर्वांग त्याचे नासले. कंटकवन परम दुर्धर, न मिळे कदा फलमूल आहार. आपुल्या पापाचे भोग समग्र, भोगी विदुर विप्र तो. इकडे बहुला धवरहित, एक होता तियेसी सुत. तो कोणापासुनी झाला त्वरित, ते स्मरण नाही तियेसी. तव आले शिवरात्री पर्व, गोकर्ण यात्रेसे चालले सर्व. नाना वाद्ये वाजती अभिनव, ध्वजा पताका मिरविती. शिवनामे गर्जती दास, वारंवार करीती घोष. कैचा उरेल पापलेश, सर्वदा निर्दोष सर्वजन. त्यांच्या संगती बहुला निघत, सवे घेऊनी धाकटा सुत. गोकर्ण क्षेत्र देखिले पुण्यवंत, झाले पुनीत सर्वजन. बहुलेने स्नान करून, घेतले महाबळेश्वराचे दर्शन. पुराण श्रवणी बैसली येऊन, तो निरूपण निघाले. जी वनिता जारीन, ती यमदूत नेती धरून. लोह परिघ तप्त करून, स्मगृहा माझी घालिती. ऐसे बहुला ऐकोनी, भयभीत झाली तेच क्षणी. अनुताप अंगी भरोनी, रडो लागली अट्टहासे. मग पुराणिकासी समस्त, आपुला सांगे वृत्तांत. झाले जे जे पापाचे पर्वत, ते निजमुखे उच्चारी. अंतकाळी यमकिंकर, ताडन करती मज अपार. ते वेळी मज कोण सोडवणार, दुःख अपार सोसू किती. स्वामी माझे कापते शरीर, काय करू सांगा विचार. गळा पाश घालून यमकिंकर, करीती मार तप्त शस्त्रे. नाना परी विटंबविती, असी पत्रवणी हिंडविती. उफराटे बांधुनी टांगिती, नरककुंडी अधोमुख. ताम्रभूमी तापवून, त्यावरी लोळवती नेऊन. तीक्ष्ण शस्त्रे आणून, पोटा माझी खोविती. तीक्ष्ण धूम्र करून, वर टांगती नेऊन. भूमीत मज रोवून, तप्त शरे मार करीती. तप्त शूळावरी घालिती, पायी चंडशिळा बांधिती, महानरकी बुडविती, सोडवी कोण तेथुनी. बहुलेसी गोड न लागे अन्न, दुःखे रडे रात्रंदिन. म्हणे मी कोणा जाऊ शरण, आश्रय धरू कोणाचा, कोण्या नरकी पडेन जाऊन. मग त्या ब्राह्मणाचे धरी चरण, सद्गुरु मज तारी येथून, आले शरण अनन्य मी. मग गुरु पंचाक्षर मंत्र सांगे बहुले प्रती सत्वर. शिवलीलामृत सुरस फार, श्रवण करवी शिवद्वारी. मग तिने सर्व ग्रंथ गुरुमुखे ऐकिले प्रेमयुक्त. श्रवण भक्ती अवघ्यात श्रेष्ठ ऐसे जाणीजे. सत्संगे होय निसंग, निसंगे निर्मोह सहज मग. निर्मोहत्वे निश्चित उद्वेग, कैचा मग तयासी. बहुला झाली परमपवित्र, शिवनाम जपे अहोरात्र. दोष न उरे तिळमात्र, शुचिर्भूत सर्वदा. तव्याचा जाय बुरसा, मग तो सहजची होय आरसा. की लोह लागता परिसा, चामीकर सहजसी. की अग्नीत काष्ट पडले, मग ते सहजची अग्निमय झाले. गंगेसी ओहळ मिळाले, गंगाजळ सहजची. जप करिता पापनाम जाय निश्चेच. ज्ञानाहुनी ज्ञान विशेष, श्रवणाहुनी मननास, सतेजता सहजसी. मननाहुनी निजध्यास, त्याहुनी साक्षात्कार समरस. मग तो शिवरूप निर्दोष, संशय नाही सर्वथा. बहुला निर्दोष होऊन, श्रवणे झाली सर्व पावन. जिव्हेने करू लागली शिवकीर्तन, मग कैचे बंधन ते ऐसे. श्रवणे थोर थोर पावन होत, श्रवणे याच जन्मी मुक्त. न लगे तीर्थाटन श्रम बहुत, श्रवणे सार्थक सर्वही. ज्यासी न मिळे सत्समागम श्रवण, त्याने करू जावे तीर्थाटन. नलगे अष्टांग योग साधन, करावे श्रवण अत्यादरे. योग याग व्रत साधन, नलगे काहीच करावे जाण. न विधा भक्ती पूर्ण, श्रवणेची हाता येतसे. चारी वर्ण चारी आश्रम, श्रवणेची पावन परम. असो बहुलेसी संत समागम, सर्वाहुनी थोर वाटे. गुरुची सेवा अखंड करी, त्यावरी राहिली गोकर्ण क्षेत्री. जटा वल्कल अजिनधारी, तीर्थी करी नित्य स्नान. सर्वांगी भस्मलेपन करी पुण्यरुद्राक्ष धारण. सर्व आप्त सोडून या जाण, गुरुसेवा केली तिने. नित्य गोकर्णलिंगाचे दर्शन, गोकर्ण क्षेत्र पुण्य पावन. तेथीचा महिमा विशेष पूर्ण, तृतीयाध्यायी वर्णिला. स्वयातिकीर्ती पुष्टिवर्धन, बहुलेने तिन्ही देह जाळून. तेची भस्म अंगी चर्चून, झाली पावन शिवरूपी. शंकर विमान धाडिले ते काळी, बहुला शिवपदाप्रती नेली. एवढी पापीन उद्धरिली, चतुर्दश लोक नवल करती. सदाशिवा पुढे जाऊन बहुलेने केले बहुत स्तवन. मग अंबेची स्तुती करिता पावन, झाली प्रसन्न हिमकन्या. म्हणे इच्छित वर माग त्वरित, एरी म्हणे पती पडला अधोगतीत. कोठे आहे नकळे निश्चित, पावन करोणी आणि येथे. मग ते त्रिजग जननी अंतरी पाहे विचारुनी, तो विंध्याचळी पिशाच होऊनी रडत हिंडे पापिष्ट. मग बहुलेसी म्हणे भवानी, जाई सवे तुंबर घेऊनी. पतीस आणि विंध्याद्रिहुनी श्रवण करवी शिवकथा. मग गेली विंध्याचळा तो पिशाच नग्न देखिला. धरोनी रक्षासी बांधिला तुंबरे बळे करोनिया. मग वल्लिका काढून सप्तस्वर मेळवून आरंभिले शिवकीर्तन. ऐकता पशुपक्षी उद्धरती. शिवकीर्तन रसराज तुंबरे मात्र देता सतेज. सावध झाला विदुरद्विज म्हणे मज सोडा आता. मग सोडताची धावून धरिले तुंबराचे चरण. म्हणे स्वामी धन्य धन्य केले पावन पापिया ते. श्रेयसी म्हणे धन्य तू साचार केला माझा आजी उद्धार. मग तुंबरे शिवपंचाक्षर त्यासी मंत्र उपदेशिला. त्याचा करिता जप तो विमान आले सतेज रूप. विदुर झाला दिव्य रूप श्रीसहित विमानी वैसला. आणिले शिवापासी मिरवीत दोघे शिवचरणी लागत. लवण जळी विरत तैसी मिळत शिवरूपी. जळी निराली विराली जळगार नभीनाद विरे सत्वर. तैसी बहुला आणि विदुर शिवस्वरूप जाहली. ज्योती मिळाली कर्पुरी गंगा सामावली सागरी. ब्रह्मस्वरूपी निर्धारी विराली ऐक्य होऊन. शिवमंत्र शिवकथा श्रवण शिवदीक्षा रुद्राक्ष धारण. भस्मलेपन उद्धरण गेली किती संख्या नाही. भस्मांतून निघाला भस्मासुर शिवद्रोहा परम पामर. त्याचा कैसा केला उद्धार ते चरित्र सांगा कैसे. हे शिवपुराणी कथा सुरस श्रोती ऐकावी सावकाश. कैलासी असता महेश प्रदोषकाळी एकदा भस्म स्वकरी घेऊन अंगी चर्चा उमारमन. तो एक खडा लागला तो शिवे जाण भूमीवरी ठेविला. नवल शिवाचे चरित्र तेथेची उत्पन्न झाला असुर. नाम ठेविले भस्मासुर उभा सदा कर जोडूनी. म्हणे वृषभध्वजा सदाशिवा मज काही सांगिजे सेवा. शंभू म्हणे मज नित्य दवा चिता भस्म आणून देईजे. नित्यनूतन आणि भस्म हीच सेवा करी उत्तम. ऐसी आज्ञा होता परम भस्मासुर संतोषला. कर्मभूमीस नित्य येऊन वसुंधरा शोधी संपूर्ण. जो शिवभक्त परायण लिंगार्चन घडले ज्यासी. शिवरात्री सोमवार प्रदोष सदा ऐके शिवकीर्तन सुरस. त्याचेच भस्म भवानीश अंगीकारी आदरे. जे का भक्त अभेद प्रेमळ त्यांच्या मुंडांची करी माळ. स्मशानी वैराग्य वाढे प्रबळ म्हणून दयाळ राहे तेथ. लोक स्मशानाहुनी घरा येती वैराग्य जाय विषयी जडे प्रीती. म्हणून उमा वल्लभे बसती केली महास्मशानी. पंचभूते तत्वासहित पिंड ब्रह्मांड जाळूनी समस्त. सर्व निरसुनी जे उरत स्वात्मसुख भस्म तेची. तेची ब्रह्मानंद सुख सोज्वळ ते भस्मचर्ची दयाळ. तो अमृत मूर्त कृपाळ षड्विकार रहित जो. अस्ति जायते वर्धते विपरिणमते अपक्षीयते निघन षड्विकार समस्त. शिवपरब्रह्म शाश्वत विकाररहित निर्विकार जो. जो षड्गुण ऐश्वर्य संपन्न यश श्री कीर्ती विज्ञान औदार्य वैराग्य संपूर्ण ऐसे कोठे असेना. आणि षट चिन्नी मंडित ती ऐका सर्वज्ञ पंडित. कर्तृत्व नियंतृत्व भोक्तृत्व विभुत्व साक्षित्व सर्वज्ञत्व पै या चिन्ही मंडित शुद्ध. शंकर परिपूर्ण ब्रह्मानंद मायाचक्र चाळक शुद्ध. विविध भेदरहित जो भक्तरक्षणार्थ सगुण शंभू झाला चैतन्य घन. तेने भस्मासुर निर्मूळ धाडिला भस्म आणावया. ऐसे नित्य आणिता चिताभस्म असुर मातला मदे परम. गो ब्राह्मण देखे मनुष्य उत्तम म्हणे संहारुनिया टाकू हे. हे संहारुनिया सकळ असुर राज्य करावे सबळ. जाऊन या निर्जर मंडळ शक्र कमलोद्भव जिंकावे. विष्णू आणि धुर्जटी हेही संहारावे शेवटी. त्रिभुवन जिंकल्या पाठी मीच इंद्र होईन. ऐसी मणी बांधुनी गाठी कैलासा गेला तो कपटी. म्हणे ऐकतोसी धुर्जटी भस्म सृष्टी न मिळे कोठे. 4 लक्ष मनुष्य योनी पाहे नित्य 1.25 लक्ष घडामोड होय. शोधिले सर्व अवनी हे परी भस्म शुद्ध न मिळेची. ऐसी कपट भक्ती दावी परम म्हणे माझा टळतो नित्य नेम. तुझ अर्पावे चिताभस्म तरी एक वर्म सुगम असे. म्हणे हरा पंचवदना विरूपाक्षा त्रिपुरच्छेदना उमावल्लभा नागभूषणा वर प्रदान दे माते. मज देई एक वर ज्याच्या माथा ठेवीन कर भस्म व्हावा निर्धार कार्य फार साधे येणे. म्हणून लोटांगण घालीत इतुके माझे चालवी व्रत. निष्कपट शिवभोळानाथ वर द्यावया सिद्ध झाला. मग बोले हिमनग राजकुमारी हा नष्ट परम दुराचारी. यासी वर देता धरित्री भस्म करील निर्धारे. महाशब्द करावयासी हौस तो पातला फाल्गुन मास. आधीच वाटपाड्या चोरास निरोप दिला भूभुजे. आधीच जार कर्मी रत त्यासी प्रभुत्व दिधले श्रीराज्यात. की मद्यपियासी दावित सिंधी वन साक्षेपे. मर्कटासी मद्यपान त्यात झाले वृश्चिक दर्शन. त्याहीवरी भूत संचारले दारुण. मग अन्योन्न वर्ते जेवी या लागी हा तामसी असुर यास न द्यावा कदापि वर. षडास्य गजास्य वीरभद्र नंदिकेश्वर हेची सांगे. परम भोळा शंकर म्हणे आमुचे लेकरू भस्मासुर यास द्यावा अगत्य वर. तो अन्यत्र रहाटी न करीच. म्हणे बाळका तुझ दिदला वर. ऐसे ऐकताची असुर उडेनाचे आनंद थोर त्रिभुवना माझी न समाये. मृत्युलोकासी आला सत्वर मग करीत चालला संहार. संत भक्त गोविप्र शोधूनी भस्म करीतसे. मस्तकी हस्त ठेविता तत्काळ भस्म होय न लगे वेळ. ऋषीचक्र शोधुनी सकळ भस्म करी एकदाची. 56 देश शोधित चमूसहित भूभुज समस्त भस्म करी क्षणात थोर अनर्थ ओढवला. कुटुंबासहित ब्राह्मण गिरिविवरी बैसती लपोण. पृथ्वी सौध्वंस संपूर्ण बाहेर कोणी न फिरेची. जैसा श्येन पक्षी अकस्मात पक्षी धरोणी संहारित तैसा अंतरिक्षे येऊनी त्वरित मस्तकी हस्त स्पर्श करी. महायोद्धा रणपंडित समरी जिंकी कृतांत परी भस्मासुरापुढे बलहत.
काहीच न चले युक्ती त्या. जैसा पाखंडी खळतत्वता, तो नावरे बहुता पंडिता. तैसी त्या असुरापुढे पाहता, न चले युक्ती कवणाची. असुर करीतो नित्य संहार, शिवासी न कळे समाचार. भस्म नेऊनी दे सत्वर, महानम्र होय तेथे. सवेची ये मृत्युलोका, मणी धरिला ऐसा वाका. त्रिदशासहित शची नायका, भस्म करावे यावरी. मग कमलोद्भव कमलावर, शेवटी भस्म करावा गंगाधर. उमा त्रिभुवनात सुंदर, हिरोणी घ्यावी वृद्धाची. पृथ्वी पडली उदास, मिळाल्या प्रजा ऋषी आसमास. सर्वांचे भय पावले मानस, पुरुहूतास शरणाले. मग मघवा सकळासहित, पद्मजाप्रती गाऱ्हाणे सांगत. तो म्हणे क्षीराब्धी जामात, त्यास सांगू चला आता. अक्षजनाम इंद्रियज्ञान, ते ज्याने केले आधी दमन. म्हणून अधोक्षज नाम त्या लागून, अतींद्रिय द्रष्टा तो. ऐसा जो अधोक्षज, जवळी केला वैकुंठराज. गाऱ्हाणे सांगती प्रजा द्विज, भस्मासुराचे समस्त. मग समस्तासहित नारायण, शिवाजवळी सांगे वर्तमान. भस्मासुरे जाळून भस्म केले सर्वही, उरलो आम्ही समस्त. इतुक्याचाही करील अंत, सदाशिवा तुझाही प्रांत. बरा न दिसे आम्हा ते. हेमवती करी जतन, ऐकोणी हासला भाललोचन. म्हणे भस्मासुरास मरण, जवळी आले यावरी. तुम्ही जावे स्वस्थाना सत्वर, ऐसे बोले जो कर्पूरगौर. तो अकस्मात आला असुर, भस्म घेऊन ते दवा. आपुले गाऱ्हाणे आणिले येथ, मिळाले ते देखिले समस्त. असुर मान तुकावीत, सरड्या ऐसी तयावरी. म्हणे जे जे आले येथ, उद्या भस्म करीन समस्त. मग क्रोधे बोले उमानाथ, भस्मासुरासी ते दवा. अरे तू अधम असुर, केला पृथ्वीचा संहार. तुज आम्ही दिदला वर, परिणाम त्याचा बरा केला. असुर क्रोधे बोले ते समय, तुझी सुंदर दारा मज दे. ना तरी तव मस्तकी लवलाही, हस्त आत्ताची ठेवतो. भवानी उठून गेली सदनात, असुर ग्रीवा तुकावीत. शिवाच्या माथा ठेवणी हस्त, तुज नेईन क्षणार्धे. शिवमस्तकी ठेवावया कर, वेगे धाविन लांब भस्मासुर. प्रजा आणि ऋषीश्वर, पळू लागले दश दिशा. जो भक्त जनभवभंग, माया लाघवी उमारंग. पळता झाला सवेग, घोरांधर वन घेतले. पाठी लागला भस्मासुर म्हणे, जोगड्या उभा धीर धरी. आजी तुझा करीन संहार, रक्षा लावीन अंगासी. वेदशास्त्रा न कळे पार, मायाचक्र चाळक अगोचर. त्यास पामर भस्मासुर, धरीन म्हणे निज बळे. जो ब्रह्मादिक देवाचे ध्यान, सनकादिकाचे देवता अर्चन. त्यासी भस्मासुरा आपण, धरीन म्हणे पुरुषार्थे. त्यास वाटे धरीन मी आता, दिसे जवळी परी नाटोपे सर्व व्यथा.
ऐसा कोटी वर्षे धावता न लगे हाता सर्वेश्वर. उणे पुरे शब्द बोलत शब्दा नातुडे गिरिजाकांत. तर्क कुतर्क करिता बहुत हाक फोडिता नातुड. वेदशास्त्रांचा तर्क चाचरे घोकिता शास्त्रज्ञ झाले म्हातारे. सकळ विद्या घेता एकसरे मदनांतक नाटोपे. असो प्रेमळ भाविक त्यांचा विकला कैलास नायक. उमेसहित त्यांचे घरी देख वास करी सर्वदा. तप बळ विद्या धन या बळे धरू म्हणती ते मूर्ख पूर्ण. कल्पकोटी जन्म मरण फिरता गणित न होय. असो अहंकारे भस्मासुर धावता नाटोपे शंकर. इकडे भवानी इंदिरावर बंधू आपला स्तवी तेव्हा. म्हणे कमलोद्भव जनका कमलनयना कपलानाभा असुरमर्दना कमलधारका शेषशयना कमलाभरणा कमलाप्रिया जगद्वंद्या जगद्व्यापका जराजन्म मोचका जनार्दना जगरक्षका जगदुद्धारा जलाब्धिशयना. ऐसे ऐकता माधव मोहिनी रूप धरुणी अभिनव शिवमनरंजन केशव आडवा आला असुराते शिवन्य क्रोध होऊन देख. दुरून पाहता झाला कौतुक मोहिनी देखता असुर निशंक भुलोनी गेला तेधवा. विमानी पाहती समस्त देव म्हणती हे कैचे रूप अभिनव. अष्टनायकाचे वैभव चरणांगुष्ठी न तुळेची नृत्य करीत मोहिनी असुर तन्मय झाला देखोनी. म्हणे ललने तुज वरुणी कमला अपर्णा ओवाळीजे. तुझे देखता वदन वाटे ओवाळुनी सांडावा प्राण. तुआ नयन कटाक्ष बाणे करुण मन मृग झाला विंधिला. तुझे पदकमळ जेथे उमटले तेथे सुवास द्यावया वसंत लोळे. तुआ पसरोनी शृंगार जाळे आकळिले चित्त मीना. मज माळ घाली सत्वर तुझे दास्य करीन निरंतर. मायावेषधारी मुरहर हास्यवदने बोलतसे. म्हणे मी तुझ वरीन त्वरित पैल तो न्यग्रोधतरू दिसत. माझे त्यात आहे आराध्य दैवत नवस तेथे केला म्या लग्नाआधी पतीसहित. तेथे करावे गायन नृत्य परी मी जेथे ठेवीन हस्त तुआ तेथेची ठेवावा. मी जे दावीन भाव तूही तैसेची दावी सर्व. तेथे अणुमात्र उणे पडता देव शोभेल मग तुजवरी. महाखडतर माझे दैवत सकळ ब्रह्मांड जाळी लक्षणात. असुर तियेसी अवश्य म्हणत सांगसी तैसा वर्तेन मी. ऐसा भुलवून तयासी आणिला तो वटच्छायेसी. मग नमून दैवतासी आरंभी नृत्य मोहिनी. मोहिनी नृत्य करीत अष्टनायिका तटस्थ पाहत. किन्नर गंधर्व तेथ गायन ऐकता भुलले. देव सर्व षटपद होऊनी सुवासा तिच्या वेधुनी गुप्तरूपे गुंजारव करीती वनी. परी ते कामिनी कोणानी नव्हे तिचे सुस्वर ऐकता गायन. विधी कुरंग गेला भुलोनी. कुंभिनी सोडुनी करावया श्रवण.
कदुतनये येऊ पाहे. मोहिनी जेथे ठेवी हस्त असुरही तैसेची करत. आपुले मस्तकी ठेवीत आत्मकर मोहिनी. मग असुरेही आपुले शिरी हात ठेविता भस्म झाला तेथ. मोहिनी रूप त्यागुनी भगवंत चतुर्भुज जाहला. वटरूप सोडोनी देख प्रकट झाला तेथे मदनांतक. हरिहर भेटले झाले एक देव वर्षती सुमनमाळा. मोहिनी रूप जेव्हा धरिले पाहोणी शिवाचे वीर्य द्रवले. भूमीवर पडता अष्टभाग झाले अष्टभैरव अवतार ते. असित अंगार चंड क्रोध उन्मत्त कपाल भीषण प्रसिद्ध. संहार भैरव आठवा सुप्रसिद्ध अंशावतार शिवाचे. भस्मासुर वधिला हे मात प्रकटता त्रैलोक्य आनंद भरित. हस्त धरोणी रमा उमानाथ येते झाले कैलासा. अंबिका तत्काळ प्रगटोन करी हरिहरा ते वंदन. दोन्ही मूर्ती बैसवून करी पूजन हेमवती. हरिहर नारायण नागभूषण शिवसीता वल्लभ नाम सगुण. पंचवदन पन्नग शयन कर्पूर गौर कमलोद्भव पिता. पिनाकपाणी पीतांबरधर नीलकंठ नीरद वर्ण शरीर. वृंदारकपती वृंदावनवासी मधुहर गोवाहन हर गोविंद. चंद्रशेखर शंख चक्रधर विश्वनाथ विश्वंभर. कपाल नेत्र कमनीय गात्र लीला विचित्र दोघांची. मुरहर माया मल्ल हर व्यालभूषण मोहहर्ता श्रीधर. अंधकमर्दन अघबकहर असुरमर्दन दोघेही. सिद्धेश्वर सिंधुजावर निस्संसार निरहंकार. नगतनयावर नंदकिशोर ईशान ईश्वर इंदिरापती. क्षीरवर्णतनु क्षीराब्धिशयन एक ब्रह्मादिवंद्य एक ब्रह्मानंद पूर्ण. त्या दोघासी पूजोन आनंदमय जगदंबा. आता श्रोते सावधान पुढे सुरस कथा अमृताहून. वीरभद्र जन्म शिवपार्वती लग्न आणि षडानन जन्म असे. शिवलीलामृत ग्रंथ सिंहस्थ गौतम स्वर्धुनी भेटो येत. या अध्यायी कैलास वैकुंठनाथ एके ठाई मिळाले. तरी ह्या सिंहस्थी भाविक जन ग्रंथ गौतमी करीती स्नान. अर्थ जीवनी बुडी देखोण अधर्मर्षणी निमग्न जे. श्रीधर स्वामी ब्रह्मानंद सुखावला तेथेची प्रसिद्ध. जेथे नाही भेदाभेद अक्षय अभंग सर्वदा. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड द्वादशाध्याय गोडहा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु.